मासा बघा केवढा आहे. अंगठ्या एवढा जाड ना.
मित्र नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओच्या टायटल आणि थंबनेलवरून समजलं असेलच, परवा दिवशी आपण खेकड्याचा एक व्हिडिओ बनवला होता. त्यानंतर खेकडे पकडतानाच आपल्याला पर्यामध्ये थोडेसे जेव्हा पाणी शांत होतं ना तेव्हा मासे वगैरे चढताना दिसत होते. तर चढलेले मासे पकडण्यासाठी आम्ही गेलो होतो. तर आता आम्ही व्हिडिओ बनवला, इंट्रो वगैरे काही देता आला नव्हता. सुशांत होता, मी, सुनील आणि स्वप्नील होता, चौघंजण आम्ही गेलो होतो. तर जिल्ह्याच्या साहाय्याने चढणीचे मासे पकडलेत, त्याचा व्हिडिओ बनवला आहे आणि आता आपल्या चॅनलवरती मी तुम्हाला दाखवतोय. बघा, नक्की आवडेल व्हिडिओ. भेटलाय ना? भेटला काय? आहे ना? डायरेक्ट पिशवीत टाक. हा मोठा मासा हो, मी हाताने पकडलेला. साईज बघ त्याची.
टोकलू हे मलिये
मले मासे मित्रांनो चढायला सुरुवात झाली, कारण आम्ही आता तो कालचा व्हिडिओ पाहिला असेल ना, त्याच्यामध्ये आम्ही कुर्ल्या पकडायला आलो ना तेव्हा मासे चढत आले होते.
दोन आहेत दोन.
हे बघा मळे मासे आहेत,
हे बघ बघ. हा बघ अजून एक आहे.
म्हणून आज आम्ही मासे बघायला आलो. सुनील, हा बघ मासा, हा बघ, हा बघा मित्रांनो मासा दिसला, मळ्या मासा.
थांब थांब,
भेटणार नाही तसा, हे भेटणार नाही बाबा, बुलबुलीत आहे तो. तुला काय वाटला कापूस आहे? त्याची मान आहे ना, हातात घट्ट पकडशील तेव्हा भेटेल, याच्यात पण सुटून जाईल तो. आज आम्ही काल विनोद, मी आणि सुनील होतो. आज सुशांतला यायचं होतं. सुशांत आहे, सोप्या आणि सुनील आहे.
इकडे बघा रे, बॅटरी दे माझी. हे जिलग आहे का
व्यवस्थित बघा सोप्या मागासारखा. आणखीन एक आहे वाटतं रे तिथं,
मासा असणार हा? इथे हे आहे ना रे, इथे बघ.
ह्या बिलात जाया बघत होतं, घलात.
हा तेच आहे, घळ आहे.
हा घळ आहे ना, इथं जाया बघत होतं. मागच्या वर्षी पण मित्रांनो आम्ही इकडेच आलो होतो, मासे पकडले, परंतु त्या टायमाला पाऊस नंतर भरपूर आला ना, तेव्हा आम्हाला काय मासे वगैरे भेटले नाहीत. म्हणजे भेटले पण जास्त असे भेटले नाहीत. त्या टायमाला मी, सुनील आणि शिवादा तिघेजण होतो.
हल्ला की लगेच बोलव.
त्या इकडे पडलेल्या माळ्या आहेत ना, ह्याच्यामध्ये थोडंसं गवत वगैरे आहे, तर मासे वगैरे इकडे चढून निवांत इकडे झोपलेले असतात. पाणी थोडंसं आता इकडे कमी झालं आहे, कारण पाणी वाढलं होतं. दिवसभर आज भरपूर पाऊस लागला आहे. आता थोडासा शांत म्हणजे अजिबातच नव्हता. तर आम्ही आता इथे आल्यावरती पुन्हा त्यांनी रिमझिम रिमझिम आता सुरुवात केली आहे.
भेटला काय?
काय करतोय?
अबे या कोपऱ्यात आला. भेटला?
पागरा दे इकडे. त्या पागरा दे.
पिशवी आण. बेडूक आहे.
गवतात आहे तरी तो.
वरता बारका लय बारका.
गवतात आहे ना, निवांत असत कसं.
हे गेला काय?
जिल्ह्याच्या खालनं पण गेला असेल.
गवतावर आहे ना तो.
भेटला? काढ जिला काढ.
इथं होता.
ह्याच्यात गेला रे कुठे गेला.
गवताच्या खाली आहे तो. गवतात दिला भेटत नाही.
घल आहेत ना घल,
त्याच्यात जातो.
तिथं जास्त आहे.
तिकडे जास्त असतात बघ. भेटला? भेटला काय? पटकन पकड. ठीक आहे बादशाह. हा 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 बघ, त्याच्यावर टाका बघ. हा बघ, हा तो बघ तिकडे गेला. पकडला? येते का कोणतरी येतोय.
इथं बघा.
हा बघ कुठं आहे?
अबा अबा अबा.
नाही जाय झाला बेडूक.
हे बेडूक. अबा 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 अबा.
हा टाक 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 टाक.
धर धर धर.
हा
टाक ना दुसरा टाक ना.
सोप्या जिला आहे ना तुझ्याकडं?
सोप्या टाक तू घे ना जिला.
हो.
हे घे घे घे.
जास्त दे.
मासे आहेत ना, गवतात आहे ना, निवांत आहेत बघ, निवांत. हा बेडूक घेऊ काय? मित्रांनो, मध्ये थोडा वेळ आपला व्हिडिओ मी बनवलं नाही, कारण ह्या मळीमध्ये थोडेसे मासे होते. कारण आत्ता आपल्याकडे दोन झिले आहेत, एक सुनीलकडे एक माझ्याकडे आहे. सोप्या आणि सुशांतकडे आता फोन दिला मी.
मला काय नाही.
हो.
हा पायाखाली पण आहे नीचे ना.
हा दिसला, थांब. पिशवी ठेव, पिशवी ठेव, पुढे नको
होतो ना.
का? सुशांत, हा बघ, दिसला काय?
हम्म.
मोठा आहे रे. हो हो.
हम्म.
त्याच्याने आम्ही कसे पकडतो, कारण ह्याच्या साईडला शिसा आहे, ते शिसे टाकल्याच्या नंतर त्याला बाहेरून जायला जागा भेटत नाही.
नाही, वरती जा. तिथे नको, तिथे तिथे तिथे
मग जाळ्याचा भाग आपल्याला हातामध्ये पकडता येतो, नाहीतर शिसे जर नसतील तर यातून तो मासा सटकू शकतो. सोप्याचे असतील बघा गवतात, नीट बघ, बॅटरी नाही तुझ्याकडे?
बॅटरी नाही.
सुनीलला मासे दिसत नाही की?
मासा आहे, हे गवत आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हवा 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 हवा.
गवतात बसत नाही ते ह्याच्यात काय?
दिसला काय? कुठं आहे? नाही, मासा गेला.
अरे गवतात ना जातो.
मोकळं सांग. हा होय का?
थंड काय?
आता बघ आणि सांग मला. तू जा तिकडे, मी तुला इकडे असला तर बोलवीन सोप्या करीन.
ह्याच्यात वर
तुझा वर, तुझा ना, तू वरचा सुनील, सोप्यान तू वर जा.
तू इथं थांबतोय.
नाही, या मळीत मासे आहे, तुझा वर.
अरे या मळीत आहेत रे, भरपूर आहेत.
आता हे पण नाही भेटणार.
हम्म.
पिशवी पाहिजे होती एक आपल्याकडे ना.
बंद कर व्हिडिओ, नंतर परत चालू कर. सोप्या हे सोप्या हवा कर असा व्हिडिओ थांबव आणि परत चालू कर, नाही तर तो उभा होणार आहे. सोप्या हे सोप्या फोन. हा बघ एक इथं दिसला. हा बघ, सोप्याला बोलो. सोप्या ये सोप्या लवकर ये. थांब त्याला घेऊया.
त्यातला मासा गेला.
बस.
हा.
हा बघ मासा. सुनील आला की, सुनील आला की. हा बघ. हा टाक टाक.
हा भेटला.
भेटला ना? सोडू नको.
हा हा बघा.
पकडलं. घे सोप्या, टाक काचाला, जाऊ दे. जिल्ह्यातनं मासा परत वर येईल बघ.
मग टाकला त्याला.
सुनील हा बघ, डायरेक्ट उचलला त्याला. हा बघ, हा बघ, तुझ्या हाताच्या इथं पण आहे. नाही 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 नाही, ती काठी आहे. अशी मित्रांनो मासे पकडायला मजा येते, कारण आमच्याकडे असे धरणं वगैरे जास्त कोण बांधत नाही. मळ्यांमध्ये मासे येतात ना,
आता असं झोपलेला बघ.
तेवढेच रात्रीचे
आहे.
येऊन जिल्ह्याने पकडतात. पाणी जर कमी असेल ना तर हे हाताने पकडायला लागतं. आता आम्ही स्टार्टिंग ज्या मलीमध्ये केलेली ना, तो काही व्हिडिओ वगैरे मी बनवला नाही, कारण एका जिथे आम्ही स्टार्टिंग केली तिथे मासे ना उड्या मारत होते. ते मासे आम्ही सुरुवातीला हातानेच पकडले.
तुझे बॅटरी ना, बॅटरी आहे.
नाही ठेवतो तर नंतर मी त्या बॅटरी जाऊया.
तुझी बॅटरी नाही.
कोण आहे?
एका एकाची बॅटरी घे नित्याचा.
माश्यावर काय दिसलं?
हां हां,
एकाच बॅटरीवर जाऊया दोघांनी पण.
बंद कर मग.
माझी बंद केली, ही पण बंद कर. झिला टाक लगेच.
माझ्या हातातला घे ना,
का दिला?
झिला माझ्या हातात नव आहे.
काय केलं मी घेऊ?
एकान घ्या ना झिला. दिसला की फक्त टाकत
फोन घेतलाय ना म्हणून मी मासा पकडायला सुनीलला बोलवला. सुशांतकडे होता मगाशी फोन.
तुझं नाव काय? इसलिए ना.
ना
इकडे कसं इकडे
शेवाळे आहे ना रे.
अजून मला मेन बाकी आहे खाली नित्याचा.
हा
हे येऊ दे तिथं, आपण येऊया वर रिटर्न. नाही तर खाली जाता आपण.
खाली जाऊया.
हा, डायरेक्ट मलीच्या खाली जातो.
चल,
चल.
आहे का कुठे? नाही. सुशांत बघतो असा की
हाय खया उचला. हो अच्छा,
झोपले का गादी खाली एकदम. आगला किधर काय
हे उधर
इकडे काय करतो?
मासे बघतोय का?
असाच होतो की जवळच एकदम
लायसन किती हे आहे ना. हा बघ सुनील,
पगला. हा सो गया था रे. उठो उठो भाई साहब.
सकाळ झाली.
सकाळ सोपे बघा बोलतो काय रे.
मला अजून एक आहे की काय?
कुठे सकाळ झाली, बत्ती लावायची वेळ झाली.
हा बघ दिसला काय?
हा रे घे त्याला उचल.
हे
कुठे जायचं?
गायब.
तिथे वर आता
नाही जाणार नाही, धडपडला नाही कुठं. दाब दाब जोरात. काय रे
पहिल्यांदा सुटलाय मासा.
गेला
कोण वर होता.
एका बाजू वर होता,
वर जायला,
हा, त्या साईडने वर होता, डबल होता.
मग तिथनं गेला असेल का असं इथेच कुठेतरी असेल.
इथंच असणार कुठेतरी तो. बघ जरा नीट,
दिसत नाही त्या शेवाळीत मासे.
दूर आहे ना रे.
रात्री सुखी झाले, रात्री सुखी
एवढं वर होईल बाबा.
येतात तर. हा मित्रांनो, हैर माशाचं पिल्लो आहे. हैर सापासारखा दिसतोय बघा.
बाबा एक तिकडे गेला, दुसरा दाखव तुला मी. हवा इथं आहे. हा बघ, हा एक, हा बघ, हा बघ, खाली व खाली व छत्रीच्या इथं.
पकडलं तेवढंच नाही मित्राला, एक पण नाही दिसला आता मला. नीट बसव, ताबो ताबो गवता गवात काढलंच तरी चालेल. मित्रांनो मासा बघा केवढा आहे.
अंगठ्या एवढा जाड ना.
सगळं निघायला लागलं. हो ना.
तर मित्रांनो, पावसाने आमच्यावरती भरपूर मेहरबानी केली, खरंच सांगतो, कारण त्याचे आभार मानायला लागतीलच. कारण पाऊस जर असतो ना तर जेवढे आता मासे भेटलेत ना त्याच्या अर्ध्याने पण भेटले नसते. आता आम्ही चाललो घरी.
पाणी घे ना मागातलं.
मित्रांनो, थोडीशी घाण वगैरे आहे त्याच्यात, मळीमध्ये पकडलेले ते एवढे मासे आम्ही पकडलेले आहेत. त्याच्यात घे, त्या टपात घे. हा असतो दोन तीन हा असले आहेत, दोन तीन मोठे आहेत.
टाक ना इकडे चौकात. बुलबुलीच आहेत fish.
कडक झालं पूर्ण.
टाइम किती झाला मला पकडला मेला तो.
मळिया मासा.
सगळं मध्येच भेटतो ना.
मोठा मोठ्या पकडला त्याच्या सगळं खाऊला लागलं.
आता आपण जेवढं नाचलं ना तेवढं सकाळी वर येतील.